हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती Anvi swati vlog या चॅनलवरती. आणि सोमवार होता त्या दिवशी, मग मी मंदिरात गेले होते आणि गावचे व्लॉग्स थोडे राहिले होते, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया आणि आम्ही गावात काय काय मजा केली आणि काय काय झालं ते तुमच्यासोबत शेअर करूया. आणि धन्यवाद, तुम्ही माझ्या पाठीमागच्या ब्लॉगला खूप support केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद तुम्हा सगळ्यांचे. आणि इथं मी दर सोमवारी मंदिरात जाते हे तुम्हाला माहितीच असेल जे माझे ब्लॉग बघतात. तर इथं आम्ही चाललो म्हणजे आम्ही माझ्या मम्मीच्या गावी आलो होतो. तर मम्मीच्या गावी आलो तर इथं सगळं भरून देणं चाललं आहे, कारण आम्ही त्याच दिवशी निघणार होतो. तर इथं माझ्या मम्मीची बहीण सगळं भरून देते काय काय पाहिजे. आणि गावी गेल्यावर कसं असतं ना, म्हणजे डाळी वगैरे सगळं भरून देते आहे माझी मावशी. तर म्हणजे गावी गेल्यावर एक मजा असते की काय काय असलं घेऊन जा, बहिणी म्हणतात, आई म्हणते, दुसरं कोण म्हणत नाही हो. जे बहिणी असतात, आई असतात त्याच, त्यांना संसाराची म्हणजे त्यांच्या संसाराची काळजी असते, घेऊन जा तुला काय लागलं बिगलं तर. तर हेच चाललं होतं की काय काय आहे, डाळी वगैरे आहे का, पीठ वगैरे आहे, पिठापासून सगळं आणि डाळीपर्यंत माझ्या मम्मीला सगळे देतात, सगळं देतात. आणि मलाही माझ्या आजींनी दिलं, माझ्या सासरकडच्यांनी दिलं नाही, पण मला माझ्या आजींनी दिलं. तर एक असतं ना की तुम्ही जेवढा जीव लावाल ना, समोरचा व्यक्तीच तुम्हाला तेवढा जीव लावेल, तेवढं विचारेल. जर तुम्ही आधीपासूनच त्या माणसाला किरकिर आणि सगळ्या गोष्टीमध्ये तू चुकीची, तू चुकीची म्हणल्यावर जर त्या गोष्टीला वडून ताणून जर घेत असाल ना, तर मग ते व्यक्तीला काही गरजच नाही आहे समोरच्या व्यक्तीला काय करायची आणि काय नाही करायची. ते बरोबर कळून जातं की माणसाच्या तोंडावर काय आहे आणि बोलण्यात काय आहे. तर असो, पण इथं असं प्रेम भेटतं आणि त्याच्यामुळं म्हणतात ना. आणि मला हे विचारलं गेलं तुझं खानदान, खानदान म्हणजे माझ्या सासरकडचे बरं का. तर हे बघा असं आहे माझं खानदान. आणि काय म्हणतात, इथं चाललेलं आहे, मम्मीला साडी वगैरे केली होती आणि भाऊबीजेच्या दिवशीच गेली होती मम्मी, तर तेव्हा नाही घेतली. मग निघताना माझ्या मामीनी वगैरे नाही का साडी वगैरे केली. मला पण घेणार होते, पण मी दरवेळेस जाते, नको म्हणलं मला साडी वगैरे नको, ऑलरेडी साडी घेतली होती, म्हणलं नको मला साडी वगैरे काही नको आहे. आणि त्याच्यामुळं मग मामीनी फक्त अन्वीला कपडे केले आणि मला मानवीला कपडे केले आणि माझ्या मम्मीला आणि मावशीला वगैरे साडी वगैरे करताना तुम्ही पाहू शकता.
आणि इथं म्हणजे काय म्हणतात त्याला, दरवेळेस जातो ना तेव्हा साडी वगैरे घेतात आणि मीही जाते, माझा नवरा जातो, त्याला कपडे, मला कपडे, माझे मामा मामी घेत असतात. पण यावेळेस म्हणलो नको, त्यांना खूप खर्च आला आहे ऑलरेडी, त्याच्यामुळं म्हणलं नको, काहीही घेऊ नका. तर अशा प्रकारे इथं मला जायचं होतं दुसऱ्या गावी. तर इथं अशा प्रकारे मामा मामी ह्यांनी साडी वगैरे दिली. तर आम्ही निघालो आता दुसऱ्या गावाला. आणि दुसऱ्या गावाला म्हणजे मी जाऊन सासरी वटी पण भरली देवीची आणि दरवर्षी मी भरते, कारण आता माझा देव आहे म्हणल्यावर मला करावंच लागेल. माझी सासू वगैरे काही जास्त करत नाही देवदेव, तर आता मी घरची मोठी सून आहे म्हणल्यावर मला करावंच लागेल देवदेव. आणि माझं चांगलं होऊ दे, माझ्या घरच्यांचं चांगलं होऊ दे. आता मी सासर म्हणजे असं असतं की जरी त्यांनी आपल्या किती वाईटीचा विचार केला तरी त्यांचं चांगलं होऊ दे, घर सुख सुख समाधानाने राहू दे आणि त्याच्यानंतर नवऱ्याचं चांगलं होऊ दे, एवढंच वाटतं कुठल्याही स्त्रीला. तर मला पण तेच वाटतं की आज आपलं आपण जेवढं करतो आहे ना ते कुठं वाया नाही जात. आणि त्याच्यामुळं इथे बसलेले आहेत त्या माझ्या सासू आहेत. आणि मी दरवर्षी दरवर्षी जाऊन माझ्या सासरी वटी भरते जाऊन. तिथं माझं सध्या आता घर नाही आहे. जेव्हा घर झालं तेव्हा चांगल्या प्रकारे करेल सगळं निवद वगैरे. आता जेवढं माझ्याने होतं आहे मी तेवढं तर करायला लागले, कारण मी निवद वगैरे नाही घेते, कारण माझं घरच नाही आहे. मी जेव्हा माझं घर झालं तिथं तेव्हा मी सगळं एकदम ह्याच्याने करीन आणि तेव्हाच सगळं पूर्ण साज ह्याचं सगळं करीन. पण जोपर्यंत माझं नाही आहे तोपर्यंत मी फक्त आपली वटी भरते आणि निघून येते, बाकी काहीही करत नाही आहे. कारण कसं आपलं घर असल्यावर आपल्याला चार लोकं घेऊन जाता येतात, निवदं वगैरे करता येतात, आपल्याला जसं पाहिजे तसं देवदेव करता येतं. पण आता माझं नाहीच आहे म्हटल्यावर मी काय करू शकते. जेव्हा ते लोकं देतील तेव्हा आपण करायचं, जेव्हा आपला मान आपल्याला मिळेल तेव्हाच आपण करणार. तोपर्यंत आपल्याला आपल्या हातात काही नाही. आता हे नवऱ्याला आणि त्या सासू सासऱ्याला कळायला पाहिजे. आता काय आपण बोलू शकत नाही, पण आपण आपलं कर्तव्य निभवायचं. जेवढं माझ्याने होतं मी तेवढं करते बस. तर अशा प्रकारे मी देवीची वटी भरली. दरवर्षी जाते, वटी वगैरे भरून येते. आणि माझा नवरा म्हणतो तुझ्या आईला वगैरे घेऊ. एकदा अपमान झाला, आता 10 वेळा तेच करायचं मला नाही आहे. जेव्हा तुझं होईल तेव्हा मी सगळ्या अख्ख्या माझ्या घरच्यांना घेऊन येईल, पण आज तोपर्यंत मी कुणालाही आता घेऊन जाणार नाही.